कैलास पर्वती आनंद झाला, तेजस्वी बालक जन्मासी आला. सुखकर्ता दुखहर्ता म्हणतात तुला जो बाळा जो जो रे जो. सुखकर्ता दुखहर्ता म्हणतात तुला जो बाळा जो जो रे जो. गोजिऱ्या बाळास बोलली माता स्नानास चालले बाळा मी आता. कोणाला ना येऊ द्यावे तू सुता जो बाळा जो जो रे जो. कोणाला ना येऊ द्यावे तू सुता जो बाळा जो जो रे जो. बाळाने मातेची आज्ञा ऐकली, पिता शंकराची वाट अडविली. क्रोधित पित्याने शिक्षा हो केली जो बाळा जो जो रे जो. क्रोधित पित्याने शिक्षा हो केली जो बाळा जो जो रे जो. त्रिशूलाने केला मोठा प्रहार, नवजात बाळाचे उडाले शिर. पार्वती माता ही दुःखित फार जो बाळा जो जो रे जो. पार्वती माता ही दुःखित फार जो बाळा जो जो रे जो. शोधिले रान पाहिले वना, बाळाचे शिर कोठे दिसेना. सहन होईना अशा यातना जो बाळा जो जो रे जो. सहन होईना अशा यातना जो बाळा जो जो रे जो. शेवटी गजमुख आणिले, त्यात शिवाने प्राण फुंकिले. पार्वती गण अति हर्षले जो बाळा जो जो रे जो. पार्वती गण अति हर्षले जो बाळा जो जो रे जो. वक्रतुंडाचे रूप आगळे, मोठाले कान बारीक डोळे. मूषकाच्या पाठी बसून खेळे जो बाळा जो जो रे जो. मूषकाच्या पाठी बसून खेळे जो बाळा जो जो रे जो. कानी कुंडली मोत्याचे हार, केशरी टिळा कटी पीतांबर. गोड मोदकाची आवड फार जो बाळा जो जो रे जो. गोड मोदकाची आवड फार जो बाळा जो जो रे जो. कुशाग्र बुद्धी अति चतुर, 14 विद्यांचा दया सागर. कुशाग्र बुद्धी अति चतुर, 14 विद्यांचा दया सागर. प्रथम पूज्य मयुरेश्वर जो बाळा जो जो रे जो. प्रथम पूज्य मयुरेश्वर जो बाळा जो जो रे जो.
विघ्नहर्त्याला नमन करू, बाप्पा मोरयाचा जयघोष करू. विघ्नहर्त्याला नमन करू, बाप्पा मोरयाचा जयघोष करू. बाळाचे नाव गणेश ठेवू, जो बाळा जो जो रे जो. बाळाचे नाव गणेश ठेवू, जो बाळा जो जो रे जो. बाळाचे नाव गणेश ठेवू, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.